महापौर न्यूयॉर्कचा, पण मुंबईत राजकारण का पेटलं?
आपल्याला एखादा अमेरिकन वंशाचा माणूस मुंबईमध्ये महापौर झालेला चालेल का? मग त्यावेळेला आपली भूमिका हीच असेल का की आपला भारतीय वंशाचा जर अमेरिकेत चालतो महापौर, तर अमेरिकन वंशाचा भारतात का नाही चालणार? अशी आपण भूमिका घेणार आहोत का?
न्यूयॉर्कच्या महापौरावरून भाजप मनसेत जुंपली.
भारतीय जनता पक्षाचे लोक रेटतायत की लंडनमध्ये मुस्लिम महापौर झाला, न्यूयॉर्कमध्ये मुस्लिम महापौर झाला, मग मुंबईत पण मुस्लिम महापौर होणार का? मला असं वाटतं की कदाचित भारतीय जनता पक्षाला स्वतःचा इतिहास पण आठवत नसेल किंवा हे नसेल, पण अब्दुल कलाम भारताचे राष्ट्रपती भारतीय जनता पक्षाच्या काळात राष्ट्रपती झाले. मग मुस्लिम म्हणून त्यांना त्यांनी राष्ट्रपती केलं का, त्यांचे गुण बघून राष्ट्रपती केलं का, काय म्हणून राष्ट्रपती केलं?
अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहराच्या महापौर पदाची नुकतीच निवडणूक पार पडली आणि तिथं यंदा भारतीय वंशाच्या उमेदवारानं निवडणूक जिंकून इतिहास घडवला. भारतीय वंशाच्या लोकशाही समाजवादी असलेल्या Zohran Mamdani यांनी न्यूयॉर्कच्या महापौर पदाची निवडणूक जिंकली. बरं, अशी तशी नाही तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इथं थेट धमकी दिलेली की न्यूयॉर्कवासियांनी ममदानी यांच्या गळ्यात महापौर पदाची माळ घातली तर शहराला आर्थिक आणि सामाजिक आपत्ती क्षेत्र घोषित केलं जाईल. असं असतानाही ममदानी निवडून आले. पण या घटनेचे पडसाद थेट साता समुद्रापार इथं मुंबईत उमटलेत. कशामुळे? तर ममदानी यांच्या धर्मामुळे. ममदानी ठरले मुस्लिम. हाच मुद्दा उचलून धरत मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं राजकीय वातावरण तापवलं गेलंय. मुंबई भाजपचे अध्यक्ष Ameet Satam यांनी एक ट्विट केलं. ते म्हणाले, ज्या प्रकारे काही आंतरराष्ट्रीय शहरांचा रंग बदलतोय, काही महापौरांची आडनावं पाहिली आणि महाविकास आघाडीचा वोट जिहाद बघितला तर मुंबई संदर्भात सावध राहण्याची आवश्यकता वाटते. मुंबईवर जर कोणी Khan लादण्याचा प्रयत्न केला तर सहन केला जाणार नाही. जागो मुंबईकर. साटम यांनी ट्विटमध्ये थेट ममदानी किंवा न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या निवडणुकीचा थेट उल्लेख केलेला नसला तरी त्यांचा रोख स्पष्ट होता. महाविकास आघाडीच्या हातात मुंबईची सत्ता गेली तर महापौरपदी मराठी नव्हे तर कुणीतरी Khan आडनावाचा बसलेला दिसेल असं त्यांनी विधान याआधी केलं होतं. याशिवाय मुंबईतील प्रत्येक रस्ता मोहम्मद अली रोड झालेला पाहायला मिळेल असंही विधान केलं होतं, ज्यावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून प्रत्युत्तरही दिलं गेलं होतं. संजय राऊत यांनी Khan नव्हे तर मुंबईचा महापौरपदी मराठी बाण्याचाच उमेदवार महापौर होईल असं म्हटलेलं. त्यासोबतच भाजपला जर इतकंच वाटत असेल तर अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती कोणी केलं, आरिफ मोहम्मद खानांना पदं कुणी दिली, खानचा तिटकारा असेल तर हसन मुश्रीफ यांना मंत्रिपदापासून दूर करा, यासारखी अनेक उदाहरणं देता येतील असं राऊत म्हणाले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा अमेरिकेतली महापौरपदी मुस्लिम उमेदवार निवडून आल्यानंतर त्याचा थेट मुंबईतील आगामी निवडणुकीशी संदर्भ जोडला गेला.
Ameet Satam यांच्या ट्विटला Sandeep Deshpande यांनीही प्रत्युत्तर देत आपल्या ट्विटमध्ये 3 प्रश्न उपस्थित केले. ते म्हणतात, कालच्या न्यूयॉर्क शहराच्या निवडणुकीनंतर 3 प्रश्न तयार होतात. 1, भारतीय वंशाचा महापौर झाला म्हणून आनंद. 2, ख्रिश्चन बहुल पण निधर्मी असलेल्या शहरात मुस्लिम महापौर कसा म्हणून आश्चर्य वाटावं की सगळ्या परप्रांतीयांनी एकत्र येऊन स्वतःचा महापौर निवडून आणला म्हणून चिंता व्यक्त करावी? या प्रश्नांवर त्यांनी आपली भूमिकाही स्पष्ट केली.
तर आपल्याला एखादा अमेरिकन वंशाचा माणूस मुंबईमध्ये महापौर झालेला चालेल का? मग त्यावेळेला आपली भूमिका हीच असेल का की आपला भारतीय वंशाचा जर अमेरिकेत चालतो महापौर, तर अमेरिकन वंशाचा भारतात का नाही चालणार? अशी आपण भूमिका घेणार आहोत का? तर मला वाटतं नाही. कारण आपण जर बघितलं आपला इतिहास भारतीय लोकांचा, तर आपल्याला इटालियन वंशाच्या सोनिया गांधी चालल्या नाहीत. मग अमेरिकन लोकांना भारतीय वंशाचा महापौर का चालावा, हा एक प्रश्न निर्माण होतो याच्यामध्ये. याचं उत्तर माझ्याकडे नाही. चालावा न चालावा, बरोबर आहे चूक आहे, याच्यावर मी भाष्य करणार नाही. पण हा प्रश्न तयार होतो का, तर निश्चितपणे तयार होतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो काल भारतीय जनता पक्षाचे लोक रेटतायत की लंडनमध्ये मुस्लिम महापौर झाला, न्यूयॉर्कमध्ये मुस्लिम महापौर झाला, मग मुंबईत पण मुस्लिम महापौर होणार का? मला असं वाटतं की कदाचित भारतीय जनता पक्षाला स्वतःचा इतिहास पण आठवत नसेल किंवा हे नसेल, पण अब्दुल कलाम भारताचे राष्ट्रपती भारतीय जनता पक्षाच्या काळात राष्ट्रपती झाले. मग मुस्लिम म्हणून त्यांना त्यांनी राष्ट्रपती केलं का, त्यांचे गुण बघून राष्ट्रपती केलं का, काय म्हणून राष्ट्रपती केलं? या महाराष्ट्राने बॅरिस्टर AR अंतुलेंसारखा मुस्लिम मुख्यमंत्री सुद्धा पाहिलाय. मग तो मुस्लिम होता म्हणून महाराष्ट्राने त्यांना नाकारलं का त्यावेळेला? हा एक प्रश्न निर्माण होतो. का आपण ज्याला निवडून देतोय त्या माणसाची मानसिकता धार्मिक आहे का, हा प्रश्न महत्वाचा आहे. आता माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेब हे मुस्लिम मानसिकतेचे होते का, किंवा ते धार्मिक कट्टर मुस्लिम धार्मिक मानसिकतेचे होते का? आणि जर ते तसे असते तर आपण त्यांना निवडून दिलं असतं का? त्यामुळे मानसिकता महत्वाची आहे का, हाही प्रश्न निर्माण होतो. याची उत्तर माझ्याकडे आज नाही आहेत. हा, मला तर वाटतं समाजाने याच्यामध्ये व्यापक चर्चा करून याची उत्तरं शोधली पाहिजे. मी काय याची उत्तरं शोधायला बसलेलो नाही किंवा मी याची उत्तरं देत नाहीयेत, पण याच्यावर चर्चा होऊन समाजाने याची उत्तरं शोधली पाहिजेत अशी माझी प्रामाणिक भावना आहे.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा, न्यूयॉर्क शहरामध्ये बघितलं तर 50% अधिक परप्रांतीय राहतात. मग त्याच्यामध्ये भारतीय स्थलांतरित असतील, पाकिस्तानी स्थलांतरित असतील, बांगलादेशी स्थलांतरित असतील, आफ्रिकन स्थलांतरित आहेत, काही साऊथ अमेरिकेचे मेक्सिकन स्थलांतरित आहेत. मग हे जे परप्रांतीय होते, जे बाहेरच्या देशातनं तिकडे आलेले आहेत, ज्यांची 50% नागरिकता ही आता अमेरिकन झालेली आहे, हे जे निवडून आलेले महापौर आहेत त्यांना सुद्धा सिटिझनशिप अमेरिकेची 2018 साली मिळाली आणि 2025 साली ते महापौर झाले. हाही महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये. मग असा 7 वर्षापूर्वी ज्याला नागरिकता मिळालेली आहे तो महापौर झाल्यावर तिथला मूळचा जो अमेरिकन रहिवासी आहे त्याला हे पटेल का? का परप्रांतीयांनी स्वतःच्या मताच्या जोरावर स्वतःचा परप्रांतीय महापौर तिथे बसवलाय? ही गोष्ट तिथे जे ओरिजिनल अमेरिकन्स आहेत त्यांना रुचेल का? आणि त्यांना रुचावी असं जर आपल्याला वाटत असेल तर हीच गोष्ट जर मुंबईत घडली तर आपल्याला रुचेल का?
न्यूयॉर्क शहरात ममदानी महापौर झाल्यानंतर तिथल्या परप्रांतीयांच्या संख्येवरती बोट ठेवत देशपांडेंनी मुंबईत असं घडलेलं चालणार आहे का असा सवाल उपस्थित केलाय. सोबतच Ameet Satam यांची भूमिका दुटप्पी असल्याचं म्हटलं. एकंदर निवडणूक अमेरिकेची, महापौर तिथला, पण चर्चा मुंबईत असं सगळं घडताना दिसतंय. कशावरून? तर नवनियुक्त महापौरांच्या धर्मावरून, तर कोणी परप्रांतीयांच्या मुद्द्यावरून. आता जसजसा निवडणुकीचा काळ जवळ येईल यात आणखी रंग चढताना पाहायला मिळतील. तुम्हाला मुंबईकर म्हणून काय वाटतं? खरंच हे मुद्दे महत्त्वाचे वाटतात का, की निवडणुकीच्या गॅसवरती राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार वाटतो? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.